एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस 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 वीस. <laughs> एकूण इथेच फक्त असे साठ परकर आहेत बरं का साडीमध्ये घालण्यासाठी. किती वेगळी वेगळी म्हणजे साठ आहेत म्हणजे कमीत कमी किती रंग असतील बघा तुम्ही. पण आयत्या वेळेला <laughs> कधीही मॅचिंग परकर मिळत नाही बायकांना. तरी मी इतकं छान व्यवस्थित ठेवलेलं असतं, पण तरी एखादी शेड मिळतच नाही, कारण की नेमकी ती साडीमध्ये घालून ठेवलेली असते आणि जेव्हा त्याच रंगाची दुसरी साडी नेसायची असते त्यावेळेला तो र ती शेड मिळत नाही. <clears throat> असं बरंच म्हणजे इथे साठ आहेत, बाकी वीस इकडे तिकडे साड्यांमध्ये घातलेले परकर आहेत. असे एवढे परकर तर आपल्याजवळ असतातच ना. मग तुम्ही म्हणाले एवढे परकर कसे काय तुमच्याजवळ? तर तुम्हाला सांगू, आता माझं लग्न होऊन सदतीस अडतीस वर्ष झाली, तर त्यावेळेला जे परकर घेतलेले आहेत, पेटीकोट म्हणा, साडी पेटीकोट म्हणा, ते सुद्धा खराब झालेले नाहीत. कारण की आपण चांगलेच पेटिक साडी पेटीकोट घेतो ना, तर त्यामुळे ते सुद्धा खराब झालेले नाही आहेत. अगदी वर्षाला एखाद दुसरा एखाद दुसरा असा खराब होत असतो. खराब म्हणजे काय, आपण गाऊनच्या आत घालतो ना, मग ते वेगळेच असतात. गाऊनच्या आत घालायचे ते काय साडीच्या आतले नसतात, मग ते थोडे हलक्यातले असतात, मग त्यामुळे ते तेवढे खराब होतात. पण नाहीतर साडी पेटीकोट खराब होण्याचा काही प्रश्नच नाही. आणि घेताना आपण सहा कळ्यांचाच घेतो, तर त्यामुळे म्हणजे ह्याचा नाही घेत, निऱ्यांचा घेत नाही मी, कळ्यांचा घेते. माझा सहा कळ्यांचा असतो आणि तेव्हापासून मी जो घेते तोच तसेच सहा कळ्यांचे घेते. त्यामुळे मला वाटतं की एवढे परकर झालेले असतात <clears throat> आणि परकर खूप टिकतात. पूर्वी तर किती शंभरला तीन वगैरे मिळायचे असे परकर, पण नंतर नंतर हळूहळू त्याची किंमत बदलत गेली आणि आता साधारणतः दीडशेला एक परकर. मी आता परवाच दिवशी एक दोन आणले तर दीडशेला एक प्रमाणे आणला परकर. छान जाईल, पण मग हे परकर काही खराब होत नाहीत, काही नाहीत साडी पेटीकोट. तर तुम्ही म्हणाल की आज पेटीकोटवर बोलणार काय तुम्ही, हा काय विषय काय व्हिडिओचा, आणि तुम्ही डॉक्टर आहात ना, या विषयावर काय बोलता असं तुम्ही म्हणता ना. काही काही जण म्हणतात, सगळेजण म्हणत नाहीत. अठ्ठ्याण्णव टक्के नाही, नव्याण्णव टक्के म्हणत नाही, एकच टक्का कोणतरी जर असं खुसपट खुसपट काढत असतं. पण ठीक आहे, असू दे, एक टक्का पण पाहिजेत ना, आप काही हरकत नाही. तुम्हीसुद्धा काढू शकता बरं काय खुसपट, तुम्हाला काढायचं असलं तर. त्यानिमित्ताने तुम्ही व्यक्त होता, तुमच्या मनातला राग बाहेर पडतो ना त्या दिवशी कुणाचावरचा. आपण नाहीतरी वड्याचं तेल वांग्यावर काढण्यामध्ये पटायतच असतो.
तर त्या पद्धतीने तुम्ही त्या दिवशीचा कुठला तरी मग माझ्या राग असतो तो माझ्या व्हिडिओच्या खाली तुम्ही मांडलेला असतो, हे मला शंभर टक्के माहीत असतं. आणि खूप जणांना ना ॲडजस्टमेंट करायची इच्छाच नसते किंवा सगळ्या गोष्टींना नावं ठेवायची ही एक काही काहींची वृत्ती असते. एस्पेशली आत्ता जे सत्तरीला आलेले आहेत ना त्या बायकांची ही वृत्ती जास्त आहे. सत्तर ते पंच्याहत्तरमधल्या या बायकांची वृत्ती खूप जास्त आहे त्या काळातली. साठीतल्या ज्या बायका आहेत ना त्या एवढ्या किटकिट्या नाही आहेत, कारण की त्यां त्यांची गंमत साठीतल्या म्हणजे माझ्या, आता मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी तुम्हाला सांगते की माझ्या वयाच्या ज्या बायका आहेत त्यांना त्यांच्या सासवा कडक होत्या. माझ्या वयातल्या ज्या बायका आहेत त्यांच्या सासवा कडक होत्या, त्यामुळे कायम त्या थोड्याशा ॲडजस्टमेंट करून राहिल्या माझ्या वयातल्या स्त्रिया. आणि त्यांच्या सुना पण कडक आल्या, त्यामुळे त्यांना पुन्हा ॲडजस्टमेंट करायला लागते. तर साठीतल्या आत्ता ज्या बायका आहेत ना त्यांची मी आत्ता परिस्थिती सांगितली. सत्तर ते पंच्याहत्तरमधल्या ज्या बायका आहेत त्यांनी ॲडजस्टमेंट कमी केलेली आहे, त्या कांगावखोरच आहेत बायका. सत्तर ते पंच्याहत्तरमधल्या ज्या आत्ता बायका आहेत ना त्या थोड्या अशा चिडक्या, रागीट, स्वतःचंच खरं करणाऱ्या, कारण तो वेळच तशी होती त्या काळात. त्या काळातल्या जर का फिल्म वगैरे बघितल्या ते सुद्धा कांगावखोर, कजाक सासवा, ते ललिता पवार वगैरे होत्या ना त्या त्या काळातल्या तशा सासवा. तर त्यामुळे आत्ता साठीतल्या ज्या स्त्रिया आहेत त्या आयुष्य त्यांचं ॲडजस्टमेंट करण्यात गेलं. आधी सासूबरोबर ॲडजस्टमेंट केली, आता सुनांबरोबर ॲडजस्टमेंट करतायत, पण तरीसुद्धा त्या छान जगल्या, कारण की त्यांनी आयुष्यात फक्त ॲडजस्टमेंट केली, तक्रारच केली नाही त्यांनी, जे आहे ते ॲक्सेप्ट केलं आणि जगत गेल्या. त्यांनी दरवेळेला आजचा दिवस छान केल्यामुळे त्यांचा भूतकाळ कायम चांगला राहिला. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, किरकिर करू नका हो, तक्रारी करू नका, किटकिट करू नका, खुसपटा काढू नका, खोड्या काढू नका कशामध्ये, सगळ्याला छान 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 म्हणत जायचं. पण तसा नाही, काही काहींचा स्वभाव असतो सगळं परफेक्ट पाहिजे, परफेक्ट पाहिजे, आणि या परफेक्टच्या नादामध्ये त्या आनंद मात्र गमावून बसतात. असे खूप जणी असतात, खूप जणां जणींचे असे स्वभाव असतात. तर त्यांच्यासाठी स्पेशली आज मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर का आयुष्य चांगलं घालवायचं असेल, तुमच्या स्मृती छान घ्याय पाहिजे असतील, तुम्हाला आठवणी तुम्हाला जर का खूप छान चांगल्या पाहिजे असतील, जेव्हा तुम्ही मागं वळून बघता तेव्हा तुम्हाला वाईट काहीच वाट दिसता कामा नये, तुम्हाला निगेटिव्ह आठवणी काहीच येता कामा नयेत, असं जर का तुम्हाला वाटत असेल तर तुमचा रोजचा आजचा दिवस हा आनंदी घालवला पाहिजे तुम्ही, तरच तुम्हाला काल जो म्हणजे काल जो आहे तो तुम्हाला छान दिसणार आहे. तुम्ही भविष्य काय काय तुमच्या हातात नाही आहे, पण आजचा दिवस तुमच्या हातात आहे ना, मग चांगला घाला ना.
काय हरकत आहे. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते की कोणीतरी लिहिलेलं की काय मॅडम बालिशपणा करता, डॉक्टर आहे, डॉक्टरसारखं वागा ना, तुम्हाला घरचे काय म्हणत नाहीत का, मुलगा असून आणि सासरे काय म्हणत नाहीत का, नवरा काय तुमचा म्हणत नाही का, कोण कशाला काय म्हणते, काय संबंध आहे, कोणी काय आपल्याला बोलायचं, <laughs> आज ॲटिट्यूड, कोणी आपल्याला काय बोलत नसतं. आणि एक कोणतरी, <clears throat> कारण आपण एन्जॉय करत असतो, आनंदी, आपण आनंदी तर घर आनंदी. आणि कोणीतरी एक प्रश्न विचारलेला आहे मला, मॅडम ना ह्या बाईला काय घरात स्वयंपाक नाही, पाणी नाही, फक्त छान छान नटायचं आणि व्हिडिओ करायचे आणि याव करायचं. मी फक्त दिवसातला दहा मिनटाचा जेमतेम व्हिडिओ करते आणि बाकीचं तुम्हाला काही दाखवत नाही माझ्या आयुष्यातलं, हो ना? काय गरज आहे? तेच दाखवलं पाहिजे मी तुम्हाला ज्यांनी तुम्हाला आनंद वाटतो किंवा तुम्हाला काहीतरी शिकायला मिळतं, त्यातनं काहीतरी मोटिवेशन मिळतं, हेच मी तुम्हाला दाखवलं पाहिजे ना. तुम्ही तुमच्यातल्या सगळ्या बायका म्हणतात मॅडम, काही एकीनं तर लिहिलेलं आहे की मॅडम आम्हाला नाही असं राहता येत आमच्या कामामुळं म्हणा किंवा काहीमुळं, पण तुम्हाला असं राहताना बघून आम्हाला खूप छान वाटतं, आनंद वाटतो. तुम्ही काय गळ्यातलं घातलं आहे, काय कानातलं घातलं आहे, हे सगळं बघताना आम्हाला खूप मस्त वाटतं, असं तुम्ही मला लिहिलेलं आहे बरं का. तर मला तेही छान वाटलं. प्रत्येकीजवळ प्रत्येक गोष्ट असते, पण ही म्हणायची समाधान आहे. ज्यांनी ही कमेंट लिहिली आहे त्यांना मी सांगेन की तुमचा स्वभाव समाधानी आहे बरं का, ॲडजस्टमेंट करता तुम्ही सगळ्या ठिकाणी आणि दुसऱ्यांच्यातसुद्धा तुम्ही आनंद शोधता, ही सगळ्यात मोठी गोष्ट. म्हणजे माझ्याजवळ हे नाही किंवा मला हे करायला वेळ मिळत नाही, हल्ली प्रत्येकाजवळ प्रत्येक गोष्ट असते, पण ते करायला वेळ मिळत नसते आणि म्हणून तो वेळ मिळत नाही म्हणून सुद्धा तुम्ही तक्रार करत नाही आहे. तर आज काय असेल वेगळा व्हिडिओ किंवा काय मॅडमनी आज घातलं असेल हे तुम्ही बघत असता. आणि हा जो आहे ना ह्यालाच खरा आनंद मिळायचा, आनंद मिळवण्याची वृत्ती म्हणायची. सगळ्याच गोष्टी काय आपल्याला आयुष्यातल्या मिळत नाही तो. तुम्हाला मी सांगते, अगदी साधी सोपी गोष्ट सांगते. आणखीन एक तुम्हाला सांगणार आहे बरं का, एक कमेंट सांगणार आहे की मला कोणीतरी विचारलं मॅडम ते काय स्वयंपाक बिपाक करता की नाही? नाही, मी करत नाही, स्वयंपाक नाही करत, अजिबात नाही. तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर मी करत नाही, त्यामुळे तुम्हाला रेसिपी दाखवू शकत नाही. आणि कोरोना काळामध्ये सुद्धा मला तुम्हाला सांगते इतक्या छान सोयी मला मिळाल्या होत्या की मला तेव्हासुद्धा काही करावं लागलं नाही. तरी थोड्या थोड्या रेसिपी मी दाखवत होते पूर्वी, पण आता तेही सोडून दिलं. तर एन्जॉय करते मी आयुष्य. आपल्याला जे काही मिळेल त्याचा उपभोग घ्यावा. कारण काही कधीकधी कसं असतं की तुमच्यावरती काही गोष्टी करायची वेळ येऊ शकते नंतर, तर त्यासाठी आज तुम्ही आनंद घ्या ना. जर का देवाने तुम्हाला आज आनंद दिलेला आहे, सुख दिलेलं आहे, लागून घ्यायचं, सुख लागून घेण्यासाठी तशी परिस्थिती दिलेली आहे तर लावून घ्या ना अंगाला. तेच तर आपण करत नाही दुसऱ्यांचं बघून. आता मगाशी मी तुम्हाला सांगत होते की नाही की मला खरं तर ना फिरायला हल्ली नाही आवडत, पण मला आवडेल इकडे तिकडे जायला आवडेल. माझ्या मैत्रिणी सगळ्या खूप फिरतात, मला खूप आवडेल, खूप आवडेल जायला.
पण नाही जमत मला. एक काळ असा होता की माझ्याकडे माझ्या ज्या स्वयंपाकीणवाल्या मावशी होत्या ना, त्या घर सांभाळायच्या. मी नसताना रात्री झोपायला यायच्या. जरी घरामध्ये माझ्या मु मुलगा असल्या, मिस्टर असले, तरी त्या येऊन घर सांभाळायच्या. आणि मला ते जार म जास्त महत्त्वाचं वाटायचं, कारण की मला आमच्या घरातल्या पुरुषांवरती घर टाकायचं म्हणजे मला टेन्शनच येतं. समजा लाईटच चालू ठेवले, हीटर चालू ठेवला, पाण्याचं हे चालू, गॅस चालू ठेवला, किंवा चहा करताना तसंच दूध उतरून चाललं आहे असं झालं, किंवा बाहेरच्या मोटर चालू ठेवल्या तर काय करायचं? आणि होतं हे असं यांच्याकडनं. आणि ती मला भीती फार वाटते. म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच असं वाटतं ना, मी नसलं तर इथं घरात काही चांगलं व्यवस्थित होणार नाही. तर ते टेन्शन मलाही असतं. तर म्हणून मी शक्यतो जात नाही कुठे. माझ्या मावशी होत्या तोपर्यंत मी जात होते. जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष माझ्याकडे त्या होत्या. पण नंतर त्यांच्या मुलांची लग्न झाली आणि त्या गेल्या त्यांच्या मुलांच्याकडे प बाहेरगावी. तर त्यामुळे माझं आता बाहेर जाणं खूपच बंद झालेलं आहे, बाहेरगावी जाणं राहणं. तर जे पण पूर्वी मी खूप बाहेर जाऊ गेले, खूप हिंडले, मी खूप फिरले, आम्ही दोघंही खूप हिंडलो फिरलो. जेव्हा शक्य होतं तेव्हा खूप हिंडलो फिरलो. पण आता मला हे यामुळे शक्य होत नाही आहे. मग त्यामुळे मग आमच्यात हे एकटे फिरतात, मला घर सोडून जाता येत नाही. एकतर तुम्हाला मी म्हटलं की आम्ही घराला कधीच कुलूप आयुष्यात घातलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ह्या स्त्रीला जास्त चांगल्या जमतात घर मॅनेज करायला, पण पुरुषाला जमत नाही असं मला वाटतं, किमान आमच्या तरी घरातल्या. मी कधी टाकून बघितलं नाही त्यांच्यावरती, कारण टेन्शन येतं मला, नको उगाचच आपण घर टाकायचं त्यांच्यावरती आणि काहीतरी नुकसान व्हायला नको. आणि तसं एक दोनदा झालं पण आहे. म्हणजे मी ते पा मोटर चालूच राहिली, मग सगळी टाकी वाहून गेली, टँकर आणून खालचा टँक भरायची पाळी आली. म्हणजे असं एक दोन वेळा झाल्यामुळं भीती वाटते, बाकी काही नाही. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. पण म्हणून मी कसा आनंद मानते मी तुम्हाला सांगते बरं का, की आजकाल व्लॉग्ज आपण बघतो ना की पर्यटनाचे असतात ट्रॅव्हल व्लॉग्स. मी व्लॉगच म्हणतात, मी व्लॉग व्लॉग असं म्हणत नाही, मी व्लॉगच म्हणते बरं का. <laughs> आधीच तुम्हाला सांगते, मला आवडतं व्लॉग व्लॉग असं म्हणायला मला फार आवडतं. तर हे जे ट्रॅव्हल व्लॉग असतात, व्हिडिओज, केदारनाथ हे ते, स्वित्झर्लंड, ग्रीस, परदेशातले सगळे असतात, हे सगळे मी खूप बघते, देशातले बघते, परदेशातले बघते, मला खूप आवडतात बघायला. आणि ते बघून आल्यावर मला असं वाटतं आता तिथं जाऊन परत काय बघायचं. माझा तो एक स्वभाव आहे. अगदी साधं देवदर्शन जरी असलं तरी ज्या ठिकाणी मी जाऊन एकदा दर्शन घेऊन आलेली आहे त्या गावाला मला परत जायला नाही आवडत. मग नवीन एखाद्या ठिकाणी गावाला जाईन, पण त्याच त्याच ठिकाणी परत परत काय जायचं असं मला एक वाटत असतं आणि त्यामुळे मग मला जायला आवडत नाही. पण आत्ता मात्र असं व्हायला लागलेलं आहे की मला खूप जणी विचारत आहेत की मॅडम आता ते इकडे जाऊया, तिकडे जाऊया, आम्ही जाणार आहोत आता सगळीकडे जणं अयोध्येला एक जायला लागलेले आहेत.
तर सगळेजण विचारायला लागले. तर मला असं वाटतं की झालं की आता किती वेळा जाऊन यायचं, कारण सगळ्यांच्याबरोबर जाऊन झालं ना आता व्लॉग्समधनं. तर हा माझा आनंद अशा पद्धतीचा. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आनंद घेत असतो आणि आनंद घ्यावा. सगळ्यात असं माझ्याकडे हे नाही ते नाही असं म्हणण्यापेक्षा आनंद कशातनं आपल्याला घेता येईल किंवा निर्माण करता येईल किंवा देता येईल हे आपण सतत बघितलं पाहिजे. आणि त्यासाठी मी तुम्हाला म्हणते की छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद मिळवा आणि थोडंसं त्याच्यासाठी तुम्हाला लहान व्हावं लागतं. लहान मुलाला कसं एक छोटीशी तुम्ही गोळी दिली तरी ते किती खुश होतं, त्याला काय खूप मोठं द्यावं लागत नाही, छोटीशी गोळी असते. अगदी हाता चिमटभर साखर जरी त्या हातावर टेकवली तरी त्या लहान मुलाला किती आनंद होत असतो. तसंच आहे, तसाच तुम्ही आनंद मिळवायला शिकला पाहिजे. तुम्ही जर का मोठ्या मोठ्या आनंदाच्या मागं लागाल तर हे छोटे छोटे आनंदाचे क्षण विसरून जाल. त्यामुळे तुमच्यातलं बालपण हे जगायचा प्रयत्न करा करा. तुम्ही मोठे व्हा पण विचाराने. मॅच्युरिटी येऊ दे, ती विचारांमध्ये येऊ दे, पण तुमच्यात आनंद मिळवण्यासाठी मात्र तुम्हाला बालपणच तुमच्यातलं जिवंत ठेवावं लागेल. आणि जे मी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि तुम्हालाही सांगत असते, असंच तुमच्यातलं सुद्धा बालपण जागं ठेवा, जिवंत ठेवा, जेणेकरून तुम्ही आनंदी राहाल. कसं वाटतंय हा विचार माझा, कसा वाटतोय?